श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. प्रत्येक महिन्याला दोन chaturthi असतात, एक असते विनायकी chaturthi आणि दुसरी असते sankashti chaturthi. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नऊ असे उपाय सांगणार आहे की ज्यांना म्हणजे प्रत्येक घरामध्ये यापैकी कोणती ना कोणती एक समस्या आपल्या घरामध्ये असतेच असते. तर नऊ समस्यांवर नऊ उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वेगवेगळ्या समस्या आहेत आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, कधी ना कधी या ज्या समस्या आहेत त्या येतात आणि हे जे उपाय आहेत हे तुम्हाला दररोज करण्याची गरज नाहीये. अगदी chaturthi chaturthi आपल्याला हे उपाय करायचे आहेत. प्रत्येक महिन्याची जी sankashti chaturthi असते तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आणि तुम्हाला जर वाटलं की मला संकष्टी चतुर्थीला पण हे उपाय करायचे आहेत, विनायकी चतुर्थीला पण हे उपाय करायचे आहेत, तर तुम्ही दोन्हीही चतुर्थीला हे उपाय केले तरीही चालतील. एकच chaturthi तुम्ही हा उपाय केला, तुम्हाला जर फरक जाणवला तर अतिशय उत्तम. पण आपल्याला लॉंग टर्मसाठी रिझल्ट हवा असेल आणि तुम्हाला एखादा उपाय तुम्ही चतुर्थीला केला, खूप छान तुम्हाला फरक वाटला, तर तो जो उपाय आहे तो एक वर्षापर्यंत तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करा, विश्वासाने करा. ज्या कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही हा जो कोणता उपाय कराल त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के जे आहे तो फायदा मिळू लागेल, फरक दिसू लागेल. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो व्यवसायासंबंधित आहे. तुमचा एखादा बिझनेस असेल, छोटा असेल मोठा असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील, आर्थिक नुकसान होत असेल किंवा अगोदर खूप चांगलं दुकान चालायचं आता चालत नाहीये, जेवढी हवी तेवढी इन्कम तुम्हाला दुकानातून होत नाहीये, व्यवसायासंबंधित ज्या काही समस्या आहेत त्यातून मुक्ती मिळावी, त्यातून मार्ग निघावा असं तुम्हाला वाटत असेल तर चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन हिरवे मूग, जे अख्खे हिरवे मूग असतात ना, मुगाची डाळ नाही, जे अख्खे हिरवे मूग असतात ते गणपती मंदिरामध्ये जायचे आहेत. तुम्हाला पाच मूठ हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे आहेत, गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ते जे हिरवे मूग आहेत आपल्या समोर ठेवायचे, तुमची जी काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल ते सांगायचं, गणपती बाप्पांना बोलून दाखवायचं. त्यानंतर गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष जे आहे त्याचा एक वेळा पाठ करायचा, एक वेळा म्हणायचा. असं चतुर्थीला केल्यानंतर कमीत कमी अकरा chaturthi तुम्ही हे करा. प्रत्येक चतुर्थीला केल्यानंतर तुमच्या व्यवसायातील अडचणी जे आहेत, जशी जशी chaturthi तुम्ही ही सेवा कराल, हा उपाय कराल, तसं तसं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. एखादी व्यक्ती अशी असते बघा की त्या व्यक्तीचा असा रुतबा असतो, रुबाब असतो, बल असतं आणि अचानक असं कुटुंबामध्ये म्हणा किंवा आयुष्यामध्ये काहीतरी होतं, त्या व्यक्तीचा जो रुबाब आहे, त्याचं जे बल आहे ते कमी होतं आणि लोकांना त्यांचं म्हणणं वगैरे, लोक त्याला किंमत देत नाहीत. असं तुमच्यासोबत झालं असेल, तुम्हाला वाटत असेल की माझं जे ते बल आहे, तो माझा रुतबा आहे, माझा जो सन्मान होता अगोदर तो मला परत मिळावा, तर यासाठी तुम्ही चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्याही गणपती मंदिरामध्ये शेंदूर अर्पण करायचा आहे.
गणपती मंदिराच्या बाहेर बघा पूजा साहित्याचे वगैरे दुकान असतात, तिथून तुम्ही शेंदूर घेऊ शकता आणि तो गणपती मंदिरामध्ये तुमची मनोकामना बोलून तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर गूळ व तूप, गूळ आपल्या घरातला घेऊ शकतो आणि एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या तुम्ही डब्बीमध्ये तूप घेऊ शकता, जे आपलं गाईचं किंवा म्हशीचं तूप असतं तर ते तूप घ्यायचं आहे. गूळ आणि तूप त्या गणपती मंदिरामध्ये नैवेद्य म्हणून तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सन्मान आणि बलप्राप्ती होते. किंवा तुम्ही गूळ जे आहे ते तुपामध्ये बुडवून तुम्ही घरून घेऊ शकता, एका डब्बीत किंवा वाटीत घेऊन जाऊ शकता आणि तिथे द्रोणामध्ये वगैरे अर्पण करू शकता. असं पण तुम्ही प्रत्येक म्हणजे chaturthi chaturthi हा जो उपाय आहे तो करू शकता. तिसरा उपाय जो आहे तो ऑफिसमध्ये तुमच्या सिनियर सोबत किंवा तुमच्या बॉस सोबत उच्च अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध जे आहेत ते बिघडलेले आहेत. अगोदर सगळं चांगलं होतं, काहीतरी गैरसमज वगैरे झाला आणि ऑफिसमध्ये जे उच्च अधिकारी वगैरे आहेत त्यांच्यासोबत वादविवाद किंवा मनमुटाव झालेला आहे आणि तुम्हाला वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत आपल्यातल्या जे काय म्हणू शकतो की म्हणजे मतभेद जे झालेले आहेत तर ते दूर व्हावेत, यासाठी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पाया पडून गणपती समोर आपल्याला मांडी घालून बसायचं आहे आणि त्यानंतर श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. जप पूर्ण झाल्यावर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे मनोकामना बोलून. ज्या व्यक्तीसोबत ज्या सरांसोबत प्रॉब्लेम झालेला आहे त्या सरांचं नाव घेऊन की असा असा मतभेद झालेला आहे, आमच्यातील जो दुरावा किंवा जे मतभेद आहेत ते दूर व्हावेत आणि आमच्या नातं जे आहे ते पहिल्यासारखं व्हावं, जी काही तुमची मनोकामना असेल ती बोलायची आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय chaturthi chaturthi केल्याने तुमचे बॉस असतील किंवा कंपनीमधील वरिष्ठ मंडळी असतील त्यांच्यातील जे मतभेद आहेत ते हळूहळू सुटताना तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे आपल्या पती संदर्भातला. जर तुमच्या मिस्टरांना काही प्रॉब्लेम असेल, त्यांना ऑफिसमध्ये असू द्या किंवा तुमचा व्यवसाय असू द्या, त्याच्यामध्ये काहीतरी टेन्शन आहे आणि ते तुम्हाला घरी सांगत नाहीयेत, म्हणजे स्वतः काळजीत राहत आहेत, बोलत नाही, जास्त जेवत नाही आणि याचा कुठेतरी तुमच्या नात्यावर परिणाम होत आहे. तुमच्या नवऱ्याच्या आयुष्यामध्ये बरेचसे काही प्रॉब्लेम्स चालू आहेत, आर्थिक समस्या असेल किंवा काही आजारपण वगैरे आहे आणि त्याच्यामुळे ते टेन्शनमध्ये राहतात आणि मग त्याच्यामुळे घरामध्ये व्यवस्थित न बोलणं किंवा चिडचिड करणं असा प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असेल तर यासाठी तुम्हाला पांढरा धागा घ्यायचा आहे. जो पांढरा सुती धागा असतो तर तो पांढरा सुती धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा धागा घेऊन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर तुमची जी काही समस्या आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगा, जो काही प्रॉब्लेम असेल तो सांगा. त्यानंतर तो जो धागा आहे तो धागा घेऊन मंदिरामध्ये बसायचा आहे आणि ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः हा जो मंत्र आहे हा मंत्र एक वेळा म्हणायचा. जी तुमची इच्छा असेल की तुमच्या पतीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सुटावा ही मनोकामना बोलायची आणि पहिली गाठ मारायची. त्यानंतर परत हा जो मंत्र आहे तो बोलायचा, तुमची इच्छा बोलायची आणि दुसरी गाठ बांधायची. सेम तिसऱ्या वेळेस मंत्र बोलायचा, तुमची इच्छा बोलायची, तिसरी गाठ बांधायची. या पद्धतीने सात वेळा मंत्र बोलून सात वेळा तुमची इच्छा बोलून तुम्हाला सात गाठी त्या धाग्याला बांधायच्या आहेत. आणि सात गाठी बांधलेला हा जो धागा आहे तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे. हातात बांधायचं नाही, गळ्यात बांधायचं नाही, काही नाही, तुमच्या जवळ तुमचं एक पर्स असेल किंवा काय असेल. आता आपण महिला काय ज्या गृहिणी आहोत त्या दिवस जास्तीत जास्त वेळ आपला किचनमध्ये जातो, आपण किचनमध्ये असतो. तर किचनमध्ये तुम्ही तुम्ही जिथे आसपास ओट्याच्या वगैरे कुठे हा ठेवला तुमच्या आसपास किंवा किंवा तुम्ही तुमच्या ओढणीला तुमच्या पदराला बांधून ठेवला तरीही चालेल. असं केल्याने तुमच्या पतीच्या ज्या आयुष्यामध्ये ज्या सर्व समस्या आहेत त्या हळूहळू सुटू लागतील आणि तुमचा जो दुरावा निर्माण झालेला आहे नात्यामध्ये, न बोलणं किंवा संवाद न होणं, चिडचिड, तर हा सुद्धा दूर होऊन पती पत्नीमध्ये एकोपा प्रेम जे आहे ते निर्माण होईल. पुढचा उपाय जो आहे तो जर तुम्हाला तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये गोडवा टिकून राहावा असं वाटत असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत थोडंसं तूप मिसळून गणपतीला टीका लावायचा आहे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. जी काही मनोकामना आहे ती बोलून दाखवायची. chaturthi chaturthi असं केल्याने तुमच्या नात्यातील जो गोडवा आहे, जे प्रेम आहे ते टिकून राहील. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तो कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यामध्ये वाढ व्हावी यासाठी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. आपलं कुटुंबामध्ये आरोग्य सर्वांना मिळावं, दीर्घ आयुष्य लाभावं, सुख समृद्धी प्राप्त व्हावी, जी काही तुमची मनोकामना आहे ती बोलायची, गणपतीची आरती करायची आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं बघा किंवा आपल्या आयुष्यामध्ये की आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्याचा योग्य तो आपल्याला मोबदला मिळत नाहीये, तुमची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे माझ्या पतीची, माझी किंवा घराची असं तुम्हाला वाटत आहे, तर त्यावेळी आता जो सांगणार आहे तो उपाय तुम्ही करू शकता. चतुर्थीच्या दिवशी गणपतीला आपल्या देवघरामध्ये जी गणपतीची मूर्ती असेल त्या गणपतीला अभिषेक करायचा, त्यानंतर गणपतीला कुंकू लावायचं आणि त्या कुंकाच्या टिक्यावर थोडंसं आपल्याला अक्षता लावायचा आहे, म्हणजे अक्षतांचा टिळक करायचा आहे. त्यासोबतच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा जो मंत्र आहे तो अकरा वेळा बोलायचा, आपली मनोकामना बोलायची. असं प्रत्येक chaturthi chaturthi तुम्ही एकच मनोकामना ठेवून हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल.
अभ्यासामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी तुम्हाला समस्या येत असेल तर चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. लाल कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये नारळ ठेवायचं, तुमची जी कोणती मनोकामना असेल ती बोलायची आणि नारळ त्या कापडामध्ये गाठ बांधायची आहे लाल कपड्यामध्ये. आणि हा जो नारळ आहे इच्छा बोलून तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे गणपती मंदिर असेल तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. एका चतुर्थीला केला, पुढच्या चतुर्थीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झाली तर नंतर करायची गरज नाही. पण तुम्हाला वाटलं की नाही अजून थोडेशा फार काही अडचणी येतच आहेत तर पुढची चतुर्थी तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत त्या नाहीशा होतील आणि तुमची मनोकामना जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला ज्या दुर्वा असतात तर दुर्वांच्या सात जुड्या घ्यायच्या आहेत आणि गणपती मंदिरामध्ये मनोकामना बोलून त्या अर्पण करायच्या आहेत आणि कापुराने तिथे गणपती मंदिरामध्ये आरती करायची, तुमची जी काही मनोकामना असेल ती बोलायची. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला विशेष यश मिळतं. जसं की तुम्ही शिक्षण शिक्षक असाल, ट्युशन्स घेत असाल, विद्या विद्याचं जे क्षेत्र असतं याच्यामध्ये तुम्ही काही काम करत असाल तर त्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.